आहे भागाची पाहणी करणार नागपूरमध्ये काल जी दुर्भाग्यपूर्ण घटना झाली जा त्यामध्ये तेहतीस चौतीस पोलिसांना जबर आणि काही मारहाण झाली आहे काही ठिकाणी जबर मारहाण झाली आहे पोलिसावर दगडफेड झाला आहे सोबतच पाच नागरिकांनाही त्या ठिकाणी मार लागला आहे दोन आय सी यूमध्ये आहे बाकी तर तीन आज सकाळी डिस्चार्ज झाले आहे जवळपास पंचेचाळीस वाहनांची तोडफोड झाली नागपूर शहरामध्ये शांतता राखणे सर्व समाजानी नागपूर शहराला ना शांत ठेवणे आणि सोशल मीडिया अकाउंटवरनं ज्या चुकीच्या बातम्या चुकीच्या अफवा पसरवल्या हो जात आहेत त्यावर आमचं लक्ष आहे प्रत्येक सोशल मीडिया अकाउंटला आम्ही ट्रॅक करतो आहे कुणी अफवा पसरवल्या कुणी त्या ठिकाणी अफवाचा बजार केला त्यामुळे घटना घडल्या तेही आम्ही शोधतो आहे काही ठिकाणीशे त्रेसष्ट कलमांतर्गत आम्ही तनापूर म्हणून ज्या ठिकाणी भाग आहे त्या ठिकाणी लावलेला आहे मला असं वाटतं की सरकारची भूमिका एवढीच आहे की नागपूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम आम्ही सर्व एकत्रितपणे राहतो कधीही नागपूर शहरामध्ये अशी त्या ठिकाणी घटना यापूर्वी घडली नाही पण ज्या समाजकंटकाने जाणीवपूर्वक अशी घटना घडवली आहे खरंतर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि नागपूरमध्ये सर्व समाजाने पुन्हा एकदा एकत्र ये येऊन हिंदू असो मुस्लिम असो सर्वांनी एकत्र ये येऊन या समाजकंटक जे नागपूरला गालबोट लावत आहे त्यांच्यावर त्या ठिकाणी त्यांना कोणी समर्थन करू नये जे समाजकंटक समाजाला भडकवतात त्यांच्या त्याला कोणी सपोर्ट करू नये आणि नागपूर शहराला शांत ठेवलं पाहिजे मी आता पोलीस कमिशनर आणि जिल्हाधिकारीकडे कर जाणार आहे पूर्ण संपूर्ण घटनेचा आढावा घेणार आहे मान्य मुख्यमंत्री यांनी मला सूचना दिल्या आहे आणि सोबतच त्या ठिकाणी काही पोलीस जखमी आहेत काही लोक जखमी आहेत त्यांच्याशी मी भेटणार आहे आणि जसे जसे आता मुख्य काळामध्ये परती निर्माण होईल त्यामध्ये का मी लक्ष ठेवणार आहे कोण आहे यांची काही ओळख पटली आहे का नेमकं घटनेचं कारण काही कळलं का चाळीस पंचेचाळीस लोकांना पोलिसांनी डिटेन केलं आहे अटक केली आहे आता अजून काही लोक अटक होतील पण मूळ कारण काय आहे मूळ कारणापर्यंत पोलीस जोपर्यंत अंतिम कारणापर्यंत जात नाही तोपर्यंत मी आपल्याशी बोलणं योग्य नाही घटनेचा मुख्य सूत्रधार कोण आहे याच्यात आम्ही जातो आहे आणि लवकरच ते काढेल स्थानिक हिंदूंचा हा संपूर्ण हल्ला होता एकदा ते सांगितलं की पोलिसांचा एकदा मी पूर्ण रिपोर्ट घेतल्यावर यावर मी नक्की बोलेन पण आज तर महत्वाचं काय आहे आज आपल्याकरता मीडिया करता तुमच्या माझ्याकरता नागपूरकरांकरता महत्वाचं काय आहे की नागपूर शांत ठेवणे नागपूरमध्ये कुठलीही त्या ठिकाणी अशांत तयार होणे याची काळजी घेणे हे आपली जबाबदारी प्रवीण काय बोलले पण मी आता पोलीस कमिटीला जाणार आहे आणि जिल्हाधिकारी राहणार आहे पूर्ण घटनेचा मी आढावा घेणार दुपारी दोन वाजता तैनात झालो होता दुपारी दो, दोन वाजता तरी मात्र संध्याकाळी साडेसात वाजता ही घटना घडलेली आहे पोलीस पोलीस कमी पडली काय मला तेच विचार सांगत आहे की जोपर्यंत मी पोलिसांकडनं प्रशासनाकडनं आणि जनतेकडनं दोन्हीकडनं संपूर्ण याचा रिपोर्ट माझ्याकडे येत नाही तोपर्यंत पोलिसांचा दोष आहे की याचा दोष आहे त्याचा दोष आहे योग्य नाही पोलिसांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांना माराज झाली आहे मोठ्या प्रमाणात पोलिसावर अटॅक झाला आहे त्यामुळं त्यांची बाजू महत्वाची आहे तर निश्चितपणे याच्यामध्ये पूर्ण चर्चा झाल्यावर मी आपल्याशी आहे हे जोपर्यंत हे तलाव पूर्ण शांतता याचा शेवटी अनालिसिस पोलीस करतात त्या ठिकाणी जिल्हाधिकारी करतील पॅटर्न आहे राऊतांनी टीका केली आहे सरकारवर